आम्ही आलो असता या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अशी घटना दिसून आलेली नाहीये अफवा पसरलेली होती की दगडफेक झाली म्हणून परंतु अशा कुठल्याही प्रकारची घटना या ठिकाणी घडलेली नाहीयेत आम्ही सर्व मोबाईल ताबडतोब या ठिकाणी आलेलो आहोत आणि अशी कोणतीही घटना या ठिकाणी घडलेली नाहीयेत तरी आम्ही कुणी असं अफवा पसरू नये एवढीच आम्ही अपेक्षा करत तर काही तरुणांना ताब्यात घेऊन सदर बजारकडे घेऊन गेले ते काय नाही काही तरुण ताब्यात नाही इतर रस्त्याने ते दारू पिणारे दोघं जण चालले होते त्यांना फक्त ओरडत चालले होते चा त्यांना फक्त आम्ही ताब्यात घेतलेलं आहे नाही अफवा काय पसरली होती असे कोणी अफवा पसरली ते समजलं नाही परंतु कारण नसताना गर्दी जमा झाली होती त्यांना आम्ही आता त्यांच्या घरी पाठवून दिलेलं आहे तुम्हाला कसं कॉल आला मोबाईल कॉल मोबाईलला कॉल आला होता कुणी जरी फोन केला असेल एकशे बाराला त्यामुळे ते या ठिकाणी पोलीस ताबडतोब आम्ही या ठिकाणी आदर झालो काही दगडपेड नव्हतं काय नाही काय नागरिकांना काय काय नाही नागरिकांनी शांतता